परिमंडळ एक कार्यक्षेत्रातील गुन्ह्यातील जप्त कोट्यावधीचा मुद्देमाल नागरिकांना परत करण्याचा कार्यक्रम पोलीस मुख्यालय येथील भीष्मराज सभागृह येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास ॲडव्होकेट नितीन ठाकरे, डॉक्टर सुनील ढिकले हे प्रमुख पाहुणे होते, तर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस उपायुक्त परिमंडळ एक कार्यक्षेत्रातील पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल फिर्यादी नागरिकांना परत करण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. परिमंडळ एक कार्यक्षेत्रातील पंचवटी, आडगाव, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, मुंबई नाका, गंगापूर या पोलीस ठाण्यातील विविध गुन्ह्यातील सुमारे 1,32,76,284 रुपयांचा मुद्देमाल फिर्यादी नागरिकांना परत करण्यात आला. याबाबत पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी माहिती दिली आहे.
आज परिमंडळ एक अंतर्गत मुद्देमाल वितरणाचा, जो काही मुद्देमाल चोरीला गेलेला आहे, सर्व मुद्देमाल सन्मानपूर्वक संबंधित तक्रारदारांना परत करण्यासाठीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जो 100 दिवसांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यानुसार सर्व मुद्देमालाची निर्गती सुरू आहे. याच अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी परिमंडळ स्तरावर मुद्देमाल परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्यांची संकल्पना होती की जो मुद्देमाल चोरीला गेलेला आहे तो घेत असताना एखादं सोन्याचा दागिना असेल, आपण तो सन्मानपूर्वक घेतो, वाहन घेताना आपण त्याची पूजा करून घेतो, तर त्या तक्रारदारांना आपण देत असताना तो सन्मानपूर्वकच परत केला पाहिजे. त्यानुसार सर्व तक्रारदारांना त्यांचा मुद्देमाल आज सन्मानपूर्वक परत करण्यात आलेला आहे. परिमंडळ एक अंतर्गत आज एकूण 198 तक्रारदारांना त्यांचा मुद्देमाल सन्मानपूर्वक परत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एकूण 1,32,76,284 एवढ्या किमतीचा मुद्देमाल सर्वांना सन्मानपूर्वक परत करण्यात आला आहे. या मुद्देमालामध्ये सर्व प्रकारचा मुद्देमाल होता. विशेषतः सोन्याचे दागिने होती, बऱ्याच व्यक्तींची रोख रक्कम होती, काही व्यक्तींची चांदीचे दागिने होती, दुचाकी वाहने तसेच चारचाकी देखील वाहनांचा मुद्देमाल परत करण्यात आला आहे. बरोबर आहे, मुद्देमाल सन्मानपूर्वक परत करण्याच्या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की सर्व नागरिकांना कळावं की मुद्देमाल चोरी गेला परत केला जातो. बऱ्याचदा नागरिकांना जेव्हा आपला मुद्देमाल चोरी जातो तर एकट्याला पोलीस स्टेशनला बोलून त्याला दिला जातो, बाकीच्या लोकांना तो कळत नाही. उद्देश हा देखील आहे की जनतेपर्यंत माहिती जावी की जर आपला मुद्देमाल चोरीला गेला असेल तर तो आपल्याला परतही मिळू शकतो आणि ते देखील सन्मानपूर्वक परत मिळू शकतो. हा देखील याच्या मागचा उद्देश आहे.
या कार्यक्रमास ॲडव्होकेट नितीन ठाकरे, डॉक्टर सुनील ढिकले, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, पद्मजा बढे तसेच पंचवटी विभाग परिमंडल एक मधील सर्व पोलीस ठाणे प्रभारी पोलीस अधिकारी आणि मुद्देमाल कामकाज करणारे अंमलदार तसेच फिर्यादी नागरिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.